आणि इथं बघू शकताय, सकाळी सकाळी लवकर देवपूजा आवरून घेतली आणि म्हटलं चला परत आता आपल्या रुटीनला लागूया. <laughs> Welcome back to my channel. इथं आज आम्ही शेअर करणार आहे आमचं, आम्ही सगळे सोबत असतानाच आमचं डेली रुटीन कसं राहतं ते. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा बरं का. बघा, सकाळचं सकाळचं वातावरण आहे. रोहिणी गेली होती इकडं फुले वगैरे आणायला, तर तसंच पाठीमागनं फेरफटका मारून आली. <laughs> पानांचा पक्ष्यांचा कसा आवाज येतोय बघा. आणि हा आमचा नवीन मेंबर आहे. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा इकडं दीपक दाजींचं काम चालू आहे, रूममध्ये दिसतायत का? <laughs> उठल्या उठल्या चालू आहे. तर म्हटलं चला ते काय आता कॅमेऱ्याच्या इकडं समोर येतील नाही येतील, तर म्हटलं इकडून दाखवू. आल्यापासून काही व्हिडिओमध्ये कुठं दिसलेच नाहीत, <laughs> यात्रेला गेलेलो तेवढंच. <laughs> तर चला, रोहिणी पण झाले तयार, आता येईलच ती पण. आणि इथं बघू शकताय तुम्ही, माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला अगोदर एकदा ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमच्या दिवसाची सुरुवात किचनमध्ये कामाची म्हटलं की पहिला गॅसची पूजा करूनच होते. आत्तींनी आम्हाला सांगितलं होतं की लग्न झालं तेव्हापासून आम्ही गॅसची पूजा करतो. आपण शेवटी त्याच्यावरती अन्न बनवतो ना, आणि मग पूजा वगैरे केली की अन्नधान्याची कधी कमी पडत नाही आपल्याला, म्हणून ती गॅसची पूजा करतो आम्ही. रोजचं आहे हे ठरलेलं शेड्यूल बरं का. रोहिणी तयार होते, आता येईलच ती. आत्तींची अजून आंघोळ वगैरे झाली नाही. आणि माझी तारवदादाच्या टिफिनची तयारी चालू झालेली आहे. आणि रोजची सकाळची सवय उठल्या उठल्या एक ग्लास गरम पाणी प्यायचं, पण आज थोडा आवरच तर लेट झालं. म्हटलं चला भाजी बनवत बनवत गरम पाणी पिऊया. आणि आरवदादाच्या टिफिनसाठी बनवायची होती घेवड्याची शेंग, तर त्याचीच माझी घाई चालू होती. शेंग मी भाजायला ठेवली होती अगोदर. म्हटलं चला शेंग भाजत भाजत बाकीची कामं आवरून घेऊया. आज बनवायचं होतं मटकीचं सूप, तर म्हटलं चला अगोदर मटकी कुकरला लावून घेऊया. सूपची तयारी पण चालू होती माझी सोबत. आणि आता रोहिणी पण आली आवरून बघा. म्हटलं आता देवपूजा झाली होती तर रोहिणी जाऊन येईल आता तुळशीला पाणी घालून, कारण टिफिनसाठी लेट होत होतं, म्हणून मी देवपूजा झाली की लगेच स्वयंपाकाला लागले. मग आता रोहिणी आवरून घेईल तोपर्यंत मी भाजी इकडे बनवून घेते. भाजी बनवायला घेतली तर काय बघते तर काय तिखट संपलेलं. आणि तुम्हाला माहिती आहे सकाळी घाई गडबडीत असं होतं, काही मसाल्याच्या डब्यातलं काही संपलं म्हटलं की असं वाटतं अरे बापरे लई मोठं काम असतं. <laughs> नका आत्तींना म्हटलं तिखट संपलंय, तर आत्तींनी काढलं बघा डब्यातून. मग त्यांनी दिलं काढून, तोपर्यंत मी म्हटलं बाकीची तयारी करून घेते. एक देवपूजा करते, एक पाणी घालते, <laughs> एक जण फुलं आणते.
आणि इथं बघू शकताय चहा आपला बनलेला आहे. हां, सूपसाठी कुकर पण लावलेला आहे. आणि इकडं आत्तींचं चालू आहे पीठ चाळून घ्यायचं, कारण रोहिणी आत्ताच बाहेरून घेऊन आली ना, पीठ दळून ठेवलं होतं बादलीमध्येच, तर तशीच बादली आतमध्ये आणली होती.
बरं झालं येतंय वाढलं.
तर चला आता फुलं वगैरे ठेवली, जरा कसं मन प्रसन्न झालं सकाळी सकाळी देवपूजा पाहिली की. <laughs> की देवपूजा केली आणि फुलं नाही ठेवली की तरी पण तेवढं प्रसन्न वाटत नाही, नाही का. तर म्हटलं चला रोहिणी घेऊन आली, आता तिनं आवरून घेतले. आता आम्ही दोघी पटपट राहिलेलं स्वयंपाक सगळं आवरून घेतो. आणि इथं बघू शकताय तुम्ही आता दोघींची चालू झाली काम आमची पटपट. रोहिणी म्हटली मी अगोदर कणिक मळते, तोपर्यंत माझ्या भाज्या बनवून होतील म्हणून, कारण चपाती वगैरे दोघे आम्ही मिळूनच करतो, एक जण लाटून देते, एक जण भाजून घेते, मग त्याच्यामुळे काय पटपट होऊन जातं. आणि काल एक तुम्ही कमेंट केली होती की ताई प्रत्येक व्हिडिओमध्ये आत्ती भांडी घासताना दिसतात, तर ज्यावेळेस मी आणि आत्ती आम्ही दोघीच असतो तर मग मी स्वयंपाकाला लागलेले असते, तर मग काय काय पडेल ती भांडी आत्ती धुवून टाकतात, आत्ती नसला तर मी माझं मी आवरून घेत असते. आणि तसं पण देवपूजेपासून सगळी कामं आम्ही आवरून घेतो, त्याच्यामुळे मग आत्तींनाही असं होतं की बसून काय करायचं असं होतं नाही का, मग त्या धुवू लागतात, करू लागतात. आणि जेव्हा रोहिणी असते इथं तर मी आणि रोहिणी आम्ही दोघी होईल तेवढं सगळी कामं आम्ही दोघीच करून घेतो. तसे पण म्हणजे आत्तींकडनं आम्ही कधी कुठल्या कामाची अपेक्षा ठेवतच नाही, त्यांनी त्यांच्या मनानं त्यांना करावंसं वाटलं तर ठीक आहे केलं, पण आम्ही कधी त्यांना काही काम सांगत पण नाही आणि त्यांना हे काम करा पण म्हणत नाही. आपली जबाबदारी आपणच पार पाडायची नाही का. <laughs> तर मी आणि रोहिणी आम्ही तसंच करतो दोघी. आणि रोहिणीचं पण काय नसतं कामाच्या बाबतीत आणि माझंही तसं काय नसतं, जे पडेल ते काम आम्ही दोघी पण करतो की बाबा आता तू भाजी बनवले परत तूच भाजी बनवली पाहिजे किंवा तूच चपाती बनवली पाहिजे, मी भांडी घासलं तर तू कपडे धुतले पाहिजेत, असं काही नसतं. सगळी कामं आम्ही दोघी मिळूनच करतो. फक्त आमचं टार्गेट एवढंच असतं की बाबा सगळं काम आणि वेळेत झालं पाहिजे. मग सकाळी पण आता आम्ही सगळीजण असतो तर आम्हाला 1 तास स्वयंपाकाला भरपूर होतो, 8:30पर्यंत आमचं सगळं काम आवरतं किचनमधलं. तिथून पुढं तुम्हाला म्हटलं तसं तासभर गप्पा मारायचा <laughs> आणि 10-10:30 वाजता कपडे घेऊन बाहेर पडायचं. <laughs> तर इथं बघू शकता आता रोहिणीची कणिक मळून झालेली आहे. तर ठीक आहे, माझ्या आता दुसऱ्या भाजीची तयारी चालू आहे, इथं तुम्हाला दिसतच असेल. तर घेते आवरून पटपट, कारण आता आरवचा टिफिन पटकन द्यायचा आहे, तो जाणार आहे ना, त्याच्यामुळे जरा सकाळी तुम्हाला माहिती आहे आपली सकाळी टिफिनची तयारी की खूप जास्त असते. आणि इथं आमच्या गप्पा टप्पा चालू आहेत, सांगतो कोणाचं काय दुखत होतं काय होत होतं एकमेकींना सांगतो. <laughs> आणि जसं की तुम्हाला मी अगोदर म्हटलं होतं, रोहिणीची तब्येत खराब होती 2-3 दिवस, तिला खूप जास्त कणकण होती ना, पुण्यात आल्यापासून खूप दगदग झाली.
आणि मग आज जरा थोडीशी तिला ठीक वाटत होतं, आज फ्रेश पण वाटत होती जरा, तर तिच्याकडे बघून मलाही जरा खूप छान वाटत होतं. <laughs> कारण असतं ना, एक जण आजारी पडलं की घरात आम्हाला कोणालाच करमत नाही. असेल तर सगळ्यांनीच मिळून मिसळून राहायचं, एक खुश तर सगळे खुश. <laughs> आणि इथं आता बघू शकताय माझी भाजीची तयारी झालेली आहे. भाजी टाकते तोपर्यंत रोहिणीनं आता राहिलेली इकडे भांडी पण धुवून घेतलेली आहेत. अजून आत्तींना काय आंघोळीला नंबर भेटलाच नाही आहे. आरव वगैरे गेला आंघोळीला. आता सगळ्यांची सकाळी सकाळी घाई असते ना, सगळ्यांची गडबड सोबतच असते त्याच्यामुळं. तर आता आत्ती जातील आंघोळीला, तोपर्यंत आमचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून होईल इथं. <laughs> आणि आरव दादाचा मधूनच खूप कालवा असतो, झालं का झालं का म्हणून. आणि त्याचं असं असतं की तो काय पटपट आवरून मोकळा होत नाही, त्याच्या मागं आपल्याला पळायला लागतं ना परत नंतर, <laughs> हे आवर ते आवर म्हणत असं. आणि चला गप्पा मारत मारत म्हटलं स्वयंपाक चालू आहे तर आज तुमच्यासोबत पण आपलं आम्ही सगळे सोबत असतानाच आमचं डेली रुटीन शेअर करावं, तर म्हणून सकाळी सकाळी आपलं शूट पण चालू केलं. <laughs> हां, तुमच्याकडे पण अशीच घाई होत असेल ना सकाळी टिफिनसाठी वगैरे.
त्यांना पण कळलंय का इथे कॅमेरा ठेवला इकडे घरी.
सकाळी सकाळी एवढी धावपळ असते आपली की असं वाटतं चहा प्यायला 2 मिनटं बसायचं म्हटलं तरी वाटतं नको, जास्त वेळ जातो. <laughs> मग आम्ही काय करतो की भाज्या वगैरे सगळं बनवून घ्यायचं, कणिक मळून ठेवायची आणि त्याच्यानंतर चहा घ्यायचा, मस्त दपा एक 5 मिनटं बसायचं आणि मग परत चपातीला लागायचं. तर आता बघा आम्ही चहा घ्यायला लागलेले सगळेजण. इथं दीपकदाजी आले होते, रोहिणी इकडं खुर्चीवर बसली होती. आपण काय करणार, इकडं कॅमेरा ठेवलेला होता ना, कॅमेराची दहशत एवढी झाली की किचनमध्ये कोणी फिरकेच ना. <laughs>
<laughs> कॅमेराला घाबरून गेले यांनी.
गेले. मला वाटलं त्यांना माहिती म्हणूनच किचन मध्ये नाही तर.
ये नाही किती दहशत आहे कॅमेराची.
किती कॅमेरा दहशत आहे मग काय.
ह्यांना पोरांना काम सांगायचे पेशन्स पाहिजे. दोन तीन माणसं राहिली घरात.
पेशन्स पाहिजे. <laughs> मग काय, आता किती वेळ झाला हाक मारते तर बघ येतंय का. या चहा प्यायला. अर्ध काम झालं आमचं, मग आता आम्ही चहा प्यायला बसलोय. <laughs> लय घाई गडबड असली की चहा घोटत पडलाय.
हा हा.
<laughs> झालं आवरून? देते पावडर ही लावूया.
लावायचे.
बिना सांगता एक दिवशी सुद्धा लावत नाही पावडर, नाही तेल नाही. <laughs> बघ की आज आरव दादाला मधल्या टिफिन मध्ये द्राक्ष द्यायची आहे. हा
अजून दादा खोकला आत्ता कमी आला रात्री.
हा, तसं आहे रात्री. नाही
चला लागलो आता चपाती बनवायला. <laughs> ह्यांनी येऊन एकात दुसरे आम्हाला जोक मारून गेले हसवून. <laughs> तर म्हटलं चला आता पटपट चपाती आवरून घेऊया. अगोदर आरवदादाचा टिफिन पॅक करून देतो आणि मग बाकीच्या कामाला लागतो आता आम्ही. <laughs> हां, त्यात पण इथं बघू शकताय तुमच्या गप्पा टप्पा करत करत चालू होतं, पण टाईम होता अजून, म्हटलं एक 10 मिनिट राहिले होते, तर चला तोपर्यंत आवरून घेऊ. आणि इथं बघा आमचं आयुष उठलेलं आहे झोपेतनं आणि आरवदादाचं पण चालू आहे. त्याची बॉटल धुवायची राहिली होती रात्री, तर त्याचं त्यानं ते धुवून घेतली. आणि आयुषचं चालू होतं त्याला ऑब्झर्वेशन करायचं की बाबा दादा काय करतोय, कसा करतोय. <laughs> त्याचं पूर्ण लक्ष होतं. दोघांची मजा मस्ती पण चालू होती. आणि इथं आरवदादाला दम निघत नव्हता, पटकन द्या चपाती मी टिफिन भरतो म्हणत होता, तर दिली त्याच्याजवळ, तर त्यानंच टिफिन भरून घेतला आज त्याचा. हे बघा मी फक्त पॅक करून दिला, तरी मला सांगत होता की मम्मा व्यवस्थित पॅक करा, परत बॅगेमध्ये निघतं वगैरे म्हणून. <laughs> तर चला आता तो निघाला. आणि इथं बघू शकताय तुम्ही चपाती आमच्या बनवून झाल्या होत्या, तर 2-3 भाकरी करायच्या होत्या. तर मी लागले भाकरी बनवायला, रोहिणीला लागलं बाहेर काम, त्याच्यामुळे ती बाहेर गेली. तोपर्यंत म्हटलं भाकरी वगैरे आवरून घ्यावं.
झालं भाकरी?
झालं. मी म्हणलं आता तुला बाहेर काम लागले तोपर्यंत आवरून घ्यावं.
मग काय,
तरी मी ठरवलं, म्हटलं तू यायच्या अगोदर पटपट आवरा, तर तू आलीच माघारी.
मग काय. आणि ते कुत्र मध्ये मध्ये करत होता अजून ते.
हा, छोटा आहे त्याच्यामुळं भूक लागली असेल त्याला.
हा, भूक लागली असेल.
दूधवाला पण येणार आज.
आज त्याला दूध चप्पा चारून बघू खाते.
हा, मग काय कुस करून चालू.
हा.
आणि रोहिणी आली बाहेरचं सगळं का आवरून, तर मी अजून आतमध्ये आवरतच होते. <laughs> सगळेजण असलं की काम स्वयंपाक सगळं जरा जास्त जास्त असतं नाही का वाटतं. आणि पण काय नाही, दोघे असलो की खूप पटपट आवरून जातं सगळं. तर भाज्या वगैरे सगळ्या मी काढून घेतलं, रिकामं केली भांडी. तर रोहिणीने सगळी भांडी घासून घेतली आणि तोपर्यंत मग म्हटलं किचन कट्टा वगैरे आपण आवरून घ्यावं. कधी कधी असं होतं की जास्त भांडी असली की मला वाटतं नको तिला घासायला द्यायला, तिला वाटतं जास्त भांडी असली की मला नको मला घासायला द्यायला, असं होतं. आणि आमच्या एकमेकींची म्हणजे नाही का थोडक्यात म्हणा की स्पर्धाच लागलेली असते, ही यायच्या अगोदर हे काम आवरून घ्यायचं, ती यायच्या अगोदर हे काम आवरून घ्यायचं. <laughs> हां. आणि इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा आज बनवलं होतं मटकीचं सूप, जसं की मी तुम्हाला मगाशी बोलले. आणि दुसरं काय नव्हतं, म्हटलं चला आज इथं बनवली बटाट्याची भाजी, घेवड्याची शेंगसुद्धा बनवली बघा, हे बघा. <laughs>
ए आयुष इकडे ये रे.
इथं तुम्ही बघितलंच की मामा पण आले आरव दादाला सोडून. <laughs> तर मामा माघारी येतात 8:15 वाजता. तर तोपर्यंत बघा आमचं सगळं काम झालेलं आहे. तर रोहिणीने इकडं आवरून घेतली भांडी, तोपर्यंत मी इकडं किचन कट्टा क्लीन करून घेते. तर झालं पटकन आता. <laughs> आता काही नाही, तुम्हाला म्हटलं तसं आता एकदम मस्त चहा बनवायचा. चहा प्यायला बसायचं खाली तासभर. <laughs> कारण लय वेळ उभारलेलो असतो ना आणि एकदा बसलं की परत उठू नाही वाटत आहे. मग काय नाही, आपलं इकडं तिकडं काय नाश्त्याला काय खाल्लं तरी खाल्लं, नाहीतरी मग जायचं कपडे धुवायला. एक जण घालायची मुलांना आंघोळ, एक जणीने जायचे कपडे घेऊन. मग काय मुलांची आंघोळ झाली की मग यायचं बाहेर कपडे वाळत घालायला. <laughs> आणि बाहेर काय कपडे धुवायला म्हणजे तिथं मशीन पण आहे, पण सध्या मशीन आम्ही बंदच ठेवले आणि हातावरच धुवून टाकतो ना. असं वाटतं जास्त सुख तर काय कामाचं ना, <laughs> तब्येत खराब होतात लय सुख भेटायला लागलं म्हणजे. हा, त्याच्यामुळे सध्या मशीनला आरामच आहे. काय नाही, हातावर कपडे वगैरे धुतो, जरा थोडं शरीराचा आपला व्यायाम होतो ना <laughs> त्याच्यामुळं. बघा इथं झाले माझं आवरून. तर तुम्ही सांगा तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला ते. सगळे असतानाच आमचं हे डेली रुटीन होतं, तर नक्की कमेंट करून सांगा कसा होता ब्लॉग ते. आणि व्हिडिओ आपला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. आणि बघा सगळं आवरून इथं चकाचक केलं. <laughs> चला बाय बाय.